नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे रविवार आणि ब्लॉगला मी संध्याकाळी सुरुवात करते. तर संध्याकाळचे साडेपाच झालेले, घरातले सर्व कामं आवरून झाले. गुड्या राणी करते अभ्यास, वरती गेलेली आहे ती आणि मी तिला माझ्या मैत्रिणीकडे पाठवलेलं होतं. तर मला तूर धुवायची आहे चाळण घ्यायला, तर तिच्याकडे नव्हती, आता ती शोधते. जर चाळण भेटली तर मला तूर धुवायला जायचं आहे वरती. तिला म्हटलं जा तू अभ्यास कर, आणि त्यांना पण सुट्टी आहे, ते पण थोडीशी मदत करू लागतात, त्याच्यामुळं म्हटलं आज तूर धुवून घेते. आणि आज मला पण बरं वाटतंय आणि व्हिडिओ पण भरपूर दिवसापासून माझे व्हिडिओ येत नव्हते, मला पण बरं नव्हतं, त्याच्यामुळे व्हिडिओ करायची अजिबात इच्छा होत नव्हती. मी पण दवाखान्यात ॲडमिट होती पाच दिवस. तर माझ्या सासऱ्यांनी काय पाठवले मी तुम्हाला दाखवते आणि कमेंट करून नक्की सांगा तर याला काय म्हणतात. तर बघा, आणि खूप मोठा आहे. मला नाव माहिती आहे पण मी तुम्हाला सांगत नाही आहे, मला कमेंट करून नक्की सांगा कोणाकोणाला माहिती आहे. तर तीन किलोचं फळ आहे आणि हे फळ ना पथरीसाठी उपयोगी आहे म्हणे. तर मग माझ्या सासऱ्यांनी पाठवलेलं आहे, तर मला हे प्यायचं आहे, तुम्ही नक्की सांगा त्याचं नाव. मी ते ठेवून देते आणि तिला परत फोन करते. तर हा एकाने बुवा चाळण नाही तर मग संध्याकाळ होऊन जाईल जास्त. आणि हे बघा पावणे सहा होत आले आता. भांडे पडलेले आहे माझे, भांडे थोडेच आहे त्याच्यामुळे मी काही भांडे घासत नाही आता, नंतरच भांडे घासणार आहे. किचन ओटा वगैरे सर्व आवरलेलं आहे माझं, फक्त चार पाच भांडे, चहाचे भांडे तेवढंच राहिलेले, ते नंतर घाशील. आणि सर्व कामं झालेले. वेळ किती झाला हे बघा, सात वाजून दहा मिनटं झाले आणि आता जाते मी तूर धुवायला, सर्व सामान घेऊन जाते. आमच्याकडे येऊन गेल्या होत्या मैत्रिणा, चहा वगैरे घेतला, आत्ताच गेल्या त्या. आणि मी जाते वरती, चाळण्या घेऊन आली. गुडे येते का तू? चल मग लाईट बंद करते आणि मग जाते. मिठू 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 कुठे बसले मिठू? एक वरती आणि एक मध्ये बसलेला आहे. वा मिठू मिठू मिठू, उहू उहू उहू.
कोण आलं? कोण आलं? काय करतोय? आणि त्यांना यांनी बघा कसं घास टाकून दिलेला आहे. झोप, मी चालली. Bye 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 bye. बुडिया आली वरती. तर नळ वगैरे लावून घेते मी आणि हे पण करू लागतील मला मदत. तर चला पटापट करून घेऊ आपण.
हा वास किती भारी येतोय.
तिथं चाळण पण टाकली का सर? तर मी आता पाणी टाकून हे ना पूर्ण तो धुवून घेते आणि कशी धुते मी पटापट.
टाक टाकू का?
थांब टाक,
इकडे सरकवू का? आणि
खाली सांडू नको, खाली सांडू नको. तो अजून एक टप कुठे हो? अशी गोंटी पाहिले
खाली उभर ना डायरेक्ट.
कोणते खाली नाही उभरतो,
दुई दुई
खाली नाही हो, डाय गोंटी मग टाकणे तिथे. थांब ना, बस ना गं, बस ना.
वल्ली न वल्ली
हा ओली ओली ओलीच्या ओली गोंटीमध्ये टाकावी लागते ती.
बाई गोंटी मग टाकूच ना, ही खाली उभरी देऊ
ठीक आहे, हो
सर काय. अरे सोड ना रे, आटेच उभर एन मेन गोंटी मग टाक. काही सोड ना,
पुढे चालणार.
काहीतरी आण बाई, हे भरून भरून त्याच्यात टाकायला बाई.
हाय
अरे असं भरून टाकायला.
त्याच्यात हा आहे ना, पाहून घ्या पहिले.
काय काय
हे काय कुठून आणलं हे?
आणा.
वल्ला टाकणे का?
काम आता पूर्ण भरून घेऊ दे.
बरं नाही, दाणे दाणे तर उचल.
कुठे दाणे दिसताय का तुला ग?
हे काय हे काय
हा बर,
इथं नको टाकून आहो ते इथं गोडकीमध्ये टाकून.
असं बिंदूत लिहिलं का?
हा टाक ठेवून दे ना.
तर
तर हे बघा एवढ्या मेकोण्या निघाल्या, एवढ्या निघाल्या तरी.
डाळ भरून देणार. हम्म.
काय झालं ते इथंच राहू दे, ते ते काढू नको ना ग, काय माहीत. आणि ज्या ज्या थोड्या जाड मेकोण्या आहेत ना, थोड्याच आहे त्या, त्या पाण्यातच राहू देते. सकाळी मी उपसून उन्हात टाकून देणार त्या. त्या.
आता मी गोणी तशीच ठेवली घरात.
इकडे इकडे इकडे.
तिला दोन दिवस मी तशीच ठेवणार आहे मुरवत, आणि मग तिसऱ्या चौथ्या दिवशी मी तिला
वाटतंय ते गंध पडा होय.
वास घ्या, वास
तिसऱ्या चौथ्या दिवशी मी तिला मस्त फुगून घेणार आहे.
प्लीज ना, वास घ्या.
आणि आपले बोरं टाकलेले ते बोरं पण इतके छान सुकलेले आहे ना, मस्त बोरं इतके गोड लागताय ना, ते कडक झाले ते. आणि हिला एका साईडला करायला लावते मी. आणि हिचं पाणी पाणी खेळणं चालू. चला आता खाली. हिचं काम चालू आहे बा. हे असं काय करते बरं घाणपणा,
दुसऱ्याकडे गंध करतोय
हम्म घाणेरडी माती माती खेळायला.
कपडा बघा होईल ना ते. उगाच व्यवस्थित. ओके.
काय करते? जेवण टाकते का?
किती तास केला?
हे बघ.
आज सात.
हं?
आता पण करेल म्हणजे.
आता काय तू करशील थोडा वेळ पाऊण तास, अर्धा पाऊण तास करशील.
असं दाखव नाही कोण.
दोन वाजेपर्यंत केला होता काल.
हम्म. रात्री खरं करायचा भाऊ, काही होत नाही.
हा. मग रे.
दोन कप वाट्या,
गुडिया राणी बनवते भात.
रात्री दोन पर्यंत
किती टाकलं पाणी?
दोन कप वाट्या.
हा पाणी मीठ टाकलं का?
नाही,
गुडिया राणी बनवते भात आता.
ही वाटी का, वाटी का?
भाजी पडलेली सकाळची मटणाची, ते त्याच्यातच आहे वाटी.
हुशार आहे का?
भाजी पडलेली आहे, तीन चार चपात्या पडलेल्या आहे, फक्त भात लावायचा आहे. तर म्हटलं भात ती लावते.
Which rice?
दोन वाट्या लाव ना, भांडे घासायचे अजून.
बेसिक नाही.
कप बघ त्याच्यात माईल का बरं दोन वाट्या?
लागलाय का? नाही, तुला अभ्यासाचा इंटरेस्ट लागला का बघ? हाऊस मजा वाटते का अभ्यास का नाही? जेव्हा तुला मजा वाटायला लागली ना तेव्हा तू अभ्यास.
बस होते.
एवढं राईस मध्ये चार जण आहेत.
हो चार चपात्या पण आहेत ना ते. येऊ नाही ते एवढं मोठे येते.
एक, दोन,
बस बस एवढं मोठे येते, बस झालं.
चार.
भांडे फक्त चहा पाण्याचेच भांडे हा. दोन वेळ चहा झाला, ग्लास वगैरे तेच पडले. चांगले धुवून टाका. जेवण करून भांडे कुंडे सर्व आवरून मी राऊंड मारायला गेली होती. राऊंड मारून आली आणि ते गेले झोपायला. गुड्या राणी आणि कृष्णा करतोय अभ्यास.
घे घे ना, घेतो
मी पण जाते झोपायला. दहा वाजून गेले आता. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते.
नाही पाहिजे.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.